नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. आम्ही सगळं काही व्यवस्थित करतो, पण तरीसुद्धा आमचा वेट लॉस होत नाही, असा प्रश्न खूप कॉमनली विचारला जातो. बरेच लोक हा प्रश्न नेहमी वरचेवर विचारत असतात. आजपर्यंतच्या माझ्या आणि माझ्या पेशंट्सच्या अनुभवातून ज्या ज्या गोष्टी माझ्या निदर्शनाला आलेल्या आहेत, त्या सगळ्या एकत्रपणे आपण पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ आपल्याला 2 किंवा 3 भागांमध्ये पूर्ण करावा लागणार आहे, कारण एकाच भागामध्ये या सगळ्या गोष्टी एकत्रपणे पाहणं आपल्याला शक्य होणार नाही. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. या सगळ्या गोष्टी खूप छोट्या छोट्या आहेत, इतक्या छोट्या आहेत की त्याचा विचारही बऱ्याच वेळेला आपण केलेला नसतो आणि या चुका आपल्याकडून नकळतपणे होत असतात. वेट लॉस जर्नीवर असणाऱ्या प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं नेमकेपणानं आपली चूक कुठं होते हे आपल्या लक्षात येईल, त्यावरती काम करणं सोपं जाईल. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, त्याचं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे लेट नाईट स्नॅकिंग. दिवसभर सगळं व्यवस्थित सुरू असतं, दिवसभर आपण आपला डाएट व्यवस्थित फॉलो करतो, पण संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्री खूप जास्त भूक लागते आणि मग अशा वेळेला चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. आपण दिवसभर सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केलेल्या आहेत, आत्ता थोडंसं काहीतरी खाल्लं म्हणून फारसा काही फरक पडणार नाही असा विचार करून काही ना काही खायला सुरुवात केली जाते आणि बऱ्याच वेळेला जे फूड अशा वेळेला निवडलं जातं ते हाय कॅलरी फूड असतं, अनहेल्दी फूड असतं, कॅलरी डेन्स फूड असतं आणि यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक वाढतो. It causes potential disruption of metabolism and appetite regulation, म्हणजे आपल्या भुकेचे जे पॅटर्न आहेत त्याच्यावरती सुद्धा त्याचा इफेक्ट होतो. वेट लॉस जर्नीवर असताना आपण डिनर थोडंसं लवकर घेत असतो आणि त्यामुळं बऱ्याच लोकांना रात्री पुन्हा भूक लागते. लेट नाईट स्नॅकिंग करणं, डिनर खूप उशिरा घेणं, रात्रीचं जेवण खूप हेवी घेणं आणि रात्री जेवल्याबरोबर लगेचच झोपणं, या सगळ्या गोष्टी वेट लॉसमध्ये खूप मोठा अडथळा निर्माण करत असतात. अशा वेळेला काय होतं, आपण घेतलेल्या ज्या कॅलरीज आहेत त्या बर्न करण्यापेक्षा त्या फॅटच्या स्वरूपात स्टोअर करण्याकडे आपलं शरीर जास्त भर देत असतं. नॉर्थ वेस्ट युनिव्हर्सिटीमध्ये झालेले जे स्टडीज आहेत त्यामध्ये सुद्धा ही गोष्ट प्रूव्ह झालेली आहे की असं करणाऱ्या लोकांमध्ये वेट लॉस होण्याऐवजी वेट गेन होण्याची शक्यता दुपटीनं किंवा तिपटीनं वाढत असते. त्यामुळं तुम्हालासुद्धा जर अशी सवय असेल आणि तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर याकडे लक्ष देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे.
आता पाहूयात नंबर 2 आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे एका वेळेला खूप जास्त प्रमाणात खाणं. बऱ्याच लोकांना ही सवय असते. यामुळं काय होतं, आपला टोटल कॅलरी काउंट वाढत असतो. नेक्स्ट मील टाईम म्हणजे जेवणाच्या पुढच्या वेळेला आपल्याला कदाचित काही खायला मिळणारच नाही, अशा प्रकारे खाणं आपण टाळायला हवं. प्रत्येक वेळेला प्रत्येक केसमध्ये कॅलरीज काउंट करूनच खाणं गरजेचं असतं का? तर असं अजिबात नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला कॅलरीज मोजूनच खायचं आहे असं अजिबात नाही. पण ज्या वेळेला आपण एखादा पदार्थ खातो त्यावेळेला आपल्या भुकेपेक्षा 4 घास कमी खाणं हे गरजेचं आहे, तरच शरीरामध्ये कॅलरी डेफिसिट निर्माण होऊ शकतो, जो की वेट लॉस मागचं एक महत्त्वाचं कारण असतो. प्रत्येक वेळेला आपण गरजेपेक्षा जास्त कॅलरीज जर घेत राहिलो तर त्यामुळं वेट लॉस कधीही अचीव होणार नाही. भुकेपेक्षा 4 घास कमी खायला हवेत, पोट थोडंसं रिकामं राहील याकडे लक्ष द्यायला हवं. आता जर तुम्ही आणखी जास्त फिटनेस कॉन्शियस असाल, तुम्हाला करेक्टली तुमचा वेट लॉस अचीव करायचा असेल, दिवसभराची आपली कॅलरीजची गरज किती आहे आपल्या शरीराची हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल, आपला BMR आपण कसा कॅल्क्युलेट करायचा, आपली दिवसभराची कॅलरीजची रिक्वायरमेंट आपण कशी शोधायची, यासाठीचा व्हिडिओ जर तुम्हाला गरजेचा वाटत असेल तर मला खाली कमेंटमध्ये तसं लिहून कळवा. तुम्हाला जर हा टॉपिक युजफुल वाटत असेल तर आपण नक्की त्यासाठी व्हिडिओ बनवूया. तर अशा प्रकारे एकाच वेळेला खूप जास्त खाल्लं गेल्यामुळे आपला टोटल कॅलरी इंटेक वाढतो आणि टोटल कॅलरीजचा इंटेक वाढल्यावर फॅट स्टोरेज आपल्या शरीरातलं वाढत जाणं हे अगदी ऑब्व्हियस आहे. त्यामुळं छोटीशी दिसणारी पण तितकीच महत्त्वपूर्ण असणारी ही चूक आपल्याकडून होत आहे का हे नक्की तपासून पहा. आता पाहूयात नंबर 3 आणि त्याचं तिसरं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे खूप भरभर खाणं. ही गोष्टसुद्धा खूप अंडर एस्टिमेट केली जाते. यापासून आपल्या शरीराला 2 प्रकारचे नुकसान होण्याची शक्यता असते. त्यातलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं नुकसान म्हणजे अशा लोकांमध्ये वजन वाढत जाण्याची, ओबिसिटी वाढण्याची खूप दाट शक्यता असते. याचं कारण म्हणजे ज्या वेळेला आपण एखादा पदार्थ खात असतो त्यावेळेला आपला ब्रेन आपल्याला ही गोष्ट सांगत असतो, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टम आणि आपल्या ब्रेनमध्ये एक कम्युनिकेशन होत असतं आणि आता आपलं पोट भरलेलं आहे, आता आपल्याला थांबायचं आहे असा सिग्नल आपल्याला मिळतो. याचं कारण म्हणजे these people fail to recognized signs of satiety. म्हणजे आपण ज्यावेळेला एखादा पदार्थ खातो त्यावेळेला आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टम आणि आपल्या ब्रेनमध्ये एक कम्युनिकेशन होत असतं की आता आपलं पोट भरलेलं आहे, आता आपल्याला थांबायचं आहे.
पण ज्या वेळेला खूप फास्ट आपण एखादी गोष्ट खातो, खूप भरभर आपण खात असतो, त्यावेळेला हे सिग्नल्स आयडेंटिफाय करणं खूप अवघड होऊन जातं आणि तोपर्यंत आपलं भरपूर खाणं होऊन गेलेलं असतं, भरपूर इंटेक कॅलरीजचा झालेला असतो आणि अशा प्रकारे प्रत्येक मीलमध्ये आपला टोटल कॅलरी इंटेक वाढतो आणि ज्याचा परिणाम आपल्याला आपल्या वेट गेनमध्ये दिसून येतो. त्यामुळे जेवताना, कुठलाही पदार्थ खाताना अगदी शांतपणे, पीसफुली प्रत्येक घास चावून चावून आपण खायला हवा आणि म्हणूनच माइंडफुल इटिंगला एक पॉवरफुल वेट लॉस टूल असं म्हटलं गेलेलं आहे. आणि खूप फास्ट खाण्यामुळं आपल्या शरीराला होणारं दुसरं महत्त्वाचं नुकसान म्हणजे यामुळं इन्सुलिन रेझिस्टन्ससुद्धा वाढण्याची शक्यता असते. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे दिवसभर इनॅक्टिव्ह राहणं किंवा पुरेशा प्रमाणात व्यायाम न करणं. वेट लॉसमध्ये डाएट आणि एक्सरसाइज या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. 80% महत्त्व आपल्या आहाराला आहे, 20% महत्त्व आपल्या वर्कआउटला आहे. पण तरीसुद्धा वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. 24 तासातले 30 मिनिट होईल इतका व्यायाम प्रत्येक व्यक्तीने करायला हवा. जर तुम्ही वेट लॉसचा गांभीर्यानं विचार करत असाल, हेल्दी वेट लॉस जर तुम्हाला करायचा असेल, तर अशा वेळेला व्यायामाचं महत्त्व विसरून आपल्याला अजिबात चालणार नाही. आजकाल बरेच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर व्यायामाशिवायसुद्धा आपल्याला वजन कमी करता येतं याकडे भर देतात. अर्थात ही गोष्ट खरी असली तरीसुद्धा फारशी हेल्दी नाही, कारण व्यायाम ज्या वेळेला आपण करत असतो त्यावेळेला आपलं मसल मास बिल्ड होत असतं, आपला मेटाबॉलिझम स्पीडअप होत असतो, आपल्या कॅलरीज बर्न होण्यामध्ये आपल्याला त्याची मदत मिळत असते, कॅलरी डेफिसिटमध्ये राहण्यासाठी सुद्धा आपल्याला व्यायामाची मदत मिळत असते. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर व्यायाम हा आपल्या वेट लॉसमधला एक महत्त्वाचा भाग आहे. व्यायामाचे आपल्या शरीराला वेगवेगळे फायदे मिळतातच, पण आपल्या मानसिक आरोग्यावरती सुद्धा त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला दिसत असतात. व्यायामामुळे शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स रिलीज होत असतात, जे की हॅपी हॉर्मोन्स आहेत. आपलं मन आनंदी प्रसन्न राहण्यामध्ये, आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यामध्ये आणि आपले मूड्स इलेव्हेटेड राहण्यामध्ये सुद्धा व्यायामाचा खूप महत्त्वाचा रोल आहे. बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं होतं की व्यायाम ते करत असतात पण तरीसुद्धा अपेक्षित रिझल्ट्स मिळत नाहीत. तर अशा वेळेला आपण जो व्यायाम करत आहोत तो पुरेसा आहे का, तो इनफ आहे का, हे तपासून पाहणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर अशा वेळेला आपल्या व्यायामाची इंटेन्सिटी, त्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी वाढवण्याची गरज आहे का, याकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला हवं. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, त्याचं पाचवं महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे आहारामध्ये पुरेशा प्रमाणात प्रोटीन्स न घेणं. आपलं इंडियन डाएट हे बऱ्यापैकी प्रोटीन डेफिशियंट आहे. आहारामध्ये प्रोटीन्स जर तुम्ही कमी घेत असाल तर हे सुद्धा वेट लॉस न होण्यामागचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे. प्रोटीन्स आपल्या वेट लॉसमध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतात.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याबाबतची म्हणजे आपल्याला फुलनेस देतात. ज्या वेळेला आपण आपल्या प्रत्येक मीलमध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करत असतो त्यावेळेला बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही, आपलं पोट भरलेलं राहतं, आपल्याला फुलनेसचं फिलिंग प्रोटीन्स देत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले मसल्स स्ट्रॉंग करण्यासाठी, आपले मसल्सना बिल्ड करण्यासाठी आपल्या शरीराला प्रोटीन्सची गरज असते. प्रोटीन्स घेत राहिल्यामुळं मसल मास स्ट्रॉंग होत जातं, ज्यामुळं आपला फॅट बर्निंग रेटसुद्धा चांगल्या प्रमाणात वाढतो. ॲपेटाईट रेग्युलेट करणारे म्हणजे आपल्या भुकेवरती परिणाम करणारे घ्रेलिनसारखे जे हॉर्मोन्स आहेत त्याच्यावरती सुद्धा त्याचे परिणाम होत असतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं रेस्टिंग एनर्जी एक्सपेंडिचर प्रिझर्व करण्यामध्ये सुद्धा प्रोटीन्सचा खूप महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे आपल्या प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन्सने रिच असणाऱ्या पदार्थांचा समावेश आपल्याला आवर्जून करायला हवा. सगळं काही व्यवस्थित करूनसुद्धा आपल्याला आपला वेट लॉस चांगल्या प्रकारे अचीव करता येत नाही आहे, आपल्याला अपेक्षित रिझल्ट्स मिळत नाही आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेला आपल्या आहारामधल्या प्रोटीन्सचं प्रमाण चेक करणं हे खूप गरजेचं आहे. आपण दिवसभरामध्ये किती प्रोटीन्स घ्यायला हवेत, आपल्या शरीराची दिवसभराची प्रोटीन्सची गरज किती असते ती आपण कशी ओळखायची आणि कुठल्या पदार्थांमधून आपल्याला किती प्रमाणात प्रोटीन्स मिळतात, प्रोटीन्सचे शाकाहारी सोर्सेस कुठले कुठले आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. प्रोटीन्सबद्दल जर तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा पाहता येईल. खूप युजफुल असा तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही 5 कारणं पाहिलेली आहेत. भाग 2मध्ये म्हणजे येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आणखी काही अशीच छोटी छोटी महत्त्वाची कारणं आपण पाहणार आहोत. पुढच्या मंगळवारी दुपारी 4 वाजता येणारा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये उरलेल्या आणखी ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल आपण बोलणार आहोत. So stay tuned, stay connected. आज आपण ज्या ज्या गोष्टी पाहिल्या त्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुठल्या कुठल्या चुका आढळून आल्या त्याबद्दलसुद्धा मला खाली कमेंटमध्ये कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.